नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. केज शहरापासून अगदी छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून कळंबकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक किलोमीटरच्या अंतरावर विठाईपुरम आहे. त्याच बाजूला साई कॉलनी आहे. मात्र या ठिकाणी एका महिलेचे दागिने तोतया पोलिसांनी लंपास केले आहेत. अनिता शंकर राऊत ही महिला साई कॉलनीतून धुणे भांडे करून विठाईपुरमकडे जात असताना त्या मधल्या रस्त्यावर एक व्यक्ती उभा होता आणि तेवढ्याच वेळात पाठीमागून एक मोटारसायकलवर हेल्मेट घातलेलाही व्यक्ती आला. त्या ठिकाणी त्या महिलेला थांबवले आणि असे दागिने घालून फिरू नका, आमचे साहेब या ठिकाणी आता येणार आहेत आणि आपले दागिने कुणीतरी लुटू शकतं, म्हणून ते दागिने काढा आणि पिशवीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवा, असे सांगितल्यानंतर महिलाही घाबरली आणि त्या महिलेने गळ्यातील दागिने काढले आणि गंठण पर्समध्ये ठेवताना आपले गंठण पर्समध्ये नाही, हे कुठले तरी डुप्लिकेट गंठण आहे असं लक्षात त्या महिलेच्या आल्यानंतर त्या महिलेने त्या दुचाकीस्वारांना थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र दुचाकीस्वार त्या ठिकाणी न थांबता त्या महिलेती महिलेच्या गळ्यातील गंठण घेऊन त्यांनी पोबारा केला. सुमारे एक ते सव्वा लाखाचे गंठण हातोहात लांबवल्याचा प्रकार अगदी भर रस्त्यावर आणि भर वस्तीमध्ये झालेला आहे. केज बसस्थानकामध्ये अनेकदा आणि आणखीही महिलांचे दागिने हातोहात लांबवण्याचे प्रकार होत असतानाच आणखी हा प्रकार केजमध्ये झालेला आहे. त्यामुळे महिला दहशतीखाली आलेल्या आहेत. तोतया पोलीस त्या ठिकाणी येतात, खिशातून आपलं आयडेंटिटी कार्डही दाखवतात. त्यामुळे सर्वसामान्य महिलांना हे खरेच पोलीस आहेत असे वाटते आणि त्यामुळे अशा प्रकारच्या नाहक संकटाला त्यांना तोंड द्यावे लागत आहे.